कवठेमहांकाळमध्ये माहिती अधिकाराची नवी क्रांती. नगरपंचायत कवठेमहांकाळचे मुख्य अधिकारी अवधूत कुंभार यांच्या मनमानी कारभाराच्या विरोधात महिला शोषित समाज संघर्ष समिती व बहुजन समाज पार्टीच्या 27 कार्यकर्त्यांनी सामूहिक माहिती अधिकार दाखल करून महिलांवर होणाऱ्या अन्याय अत्याचार दूर झाले पाहिजेत व कवठेमहांकाळ शहर परिसरामधील श्रीमंत पहिली जागा असतानाही शासकीय जागांमध्ये अतिक्रमण झालंय, त्या अतिक्रमणावर कारवाई झाली पाहिजे आणि ती जागा सर्वसामान्य गोरगरीब यांना घर नाही, सुशिक्षित बेरोजगार रोजगार कामकार करण्यासाठी जागा नाही, अशा लोकांना शासनाची जागा देता येते का? व नगरपंचायत कवठेमहांकाळ प्रशासनाने आजपर्यंत किती श्रीमंतांनी लाटलेल्या जागेवर भेदभाव न करता कारवाई केली आहे का? असे एक नाही तर 4 ते 5 मुद्द्यांची सामूहिक माहिती अधिकार मागितलेली आहे आणि 27 जणांनी एका मुद्द्यावर माहिती अधिकार देण्याचा इतिहास सांगली जिल्ह्यामध्ये या महिलांनी घडवलेला आहे. या महिलांचे बेमुदत धरणे आंदोलन पोलीस निरीक्षक कवठेमहांकाळ व मुख्याधिकारी नगरपंचायत कवठेमहांकाळ यांच्या विरोधात चालू आहे. या संदर्भात हे माहितीचे अधिकार देण्यात आलेले आहेत. माहितीचा अधिकार देणाऱ्यांची नावे अशी: सुनील मधुकर खोत, वैभव रामचंद्र शिंदे, विशाल रामचंद्र करपे, प्रताप नाता खोत, उज्ज्वला राजाराम धोत्रे, संजना भानुदास आठवले, प्रमिला पोपट कदम, छाया खंडू कांबळे, राखी प्रदीप शिंदे, सविता शंकर माने, श्रीदेवी सिद्धेश्वर खोत, वैभव रामचंद्र करपे, प्रियंका रामचंद्र पोत्तार, प्राची बाळू लांडगे, शालन विलास निमग्री, सुषमा काशीनाथ लोंढे, रेश्मा संतोष वानखडे, धोंडूबाई मच्छिंद्र सरवदे, प्रिया मधुकर धोकटे, अमोल प्रकाश वाघमारे आदी उपस्थित होते. नवा महाराष्ट्र न्यूजसाठी सांगलीहून मोहम्मद अत्तार. राजकारण, समाजकारण, कृषी, आरोग्य, क्रीडा, उद्योग त्याचबरोबर आपल्या भागातील प्रत्येक अचूक बातमीसाठी नवा महाराष्ट्र न्यूज चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. तसेच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.